महाराष्ट्रभर होत आहे आणि त्या सभेतली गर्दी पाहून हे जे मलिदा गँग आहे गद्दारांची, जे तिकडं जाऊन बसली आहे, या सगळ्याले धडकी बसली आहे का एकच माणूस या महाराष्ट्रात परिवर्तन करू शकते, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि रोज त्याच्यासोबत फिरून राहिलो. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना पहिल्या दिवशी तीन सभा होत्या, दुसऱ्या दिवशी चार झाल्या, चौथ्या दिवशी पाच झाल्या, मग सहा झाल्या आणि काल अक्षरशः सात सभा होत्या. सात सभा चौऱ्याऐंशीव्या वर्षी एखाद्या व्यक्तीनं घ्याव्या, ठीक आहे, म्हणजे कमालीची गोष्ट आहे. या चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा या महाराष्ट्रात परिवर्तन झालं पाहिजे. शेतकरी, कष्टकरी आणि गोरगरिबाचं राज्य या महाराष्ट्रात आलं पाहिजे, याच्यासाठी तुमच्यासाठी झटून राहिले. म्हणून एक विश्वासू आर आर आबा पाटलांच्या चिरंजीव रोहित दादा यांना उमेदवारी दिली आणि एक आर आर आबा पाटलाचं प्रतिनिधित्व म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आर आर आबा पाटलांचे चिरंजीव जातील, याच्यासाठी तुम्ही भरभक्कमपणे वीस तारखेला त्यांना मतदान करून निवडून देतील याचीच अपेक्षा मी तुमच्याकडून करत आहे. कारण आर आर आबा पाटलांचा काय आम्ही पाहिला, मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. स्पर्धा परीक्षेसाठी अख्ख्या महाराष्ट्रात आजपर्यंत कोणच एवढं योगदान दिलं नाही जेवढं आर आर आबा पाटलांनी दिलं. आर आर आबा पाटलांनी सगळ्या म्हणजे मला असं वाटते का एम पी एस सीचा फॉर्म पहिले पोस्टाने येत होता, ठीक आहे, त्याची प्रोसिजर दीड दीड दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष चालायची एका एम पी एस सीच्या परीक्षेची. आर आर आबा पाटलांनी केलं, ऑनलाईन केल्याच्या नंतर महाराष्ट्रात पोलीस भरती पारदर्शक करण्याचं काम केलं आणि त्यावेळेस तीस तीस हजार दरवर्षी आठ हजार नऊ हजाराची कंटिन्यू पोलीस भरती घेतली. या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी गोरगरिबाचे जे पोरं रात्रंदिवस अभ्यास करत होते आणि पोलीस भरतीसाठी मेहनत करत होते आणि आर आर आबा पाटलामुळे एक विश्वास निर्माण झाला महाराष्ट्रात का कुठेही पैसे स्पर्धा परीक्षेत द्यावे लागणार नाही, आम्ही स्वतःच्या कष्टावर लागू. गृहमंत्री असताना आर आर.